गत काही दिवसापूर्वी कोरोना आता काहीसा हदपार झाल्याचा दिसून येत आहे. मात्र अजूनही संकट टळलेले नाही. म्हणून शासन आणि स्थानिक प्रशासन आता लसींवर भर देण्याच्या मागे लागले आहे. याच अनुषंगाने अमरावतीमध्ये जयस्तंभ चौक येथे तखतमल मार्केटच्या कपडा व्यापारी वर्गांनी आणि महानगरपालिकेच्या सहाय्याने कोरोना प्रतिबंधक लसीचे आयोजन केले. यामध्ये दुकानदार आणि काम करणारे कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळेस मनपा आयुक्त आणि उपायुक्त सहित मनपाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळेस मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना त्यांनी नागरिकांना कोरोना लस घेण्यासाठीचे आवाहन केले आहे.
आपल्याला माहिती आहे, अमरावती शहरामध्ये <clears throat> मागच्या वेळेस दोनदा लॉकडाऊन लागलेला आहे. दोन्ही वेव्ज अमरावतीमध्ये कोविडच्या होत्या आणि कोविडपासून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला लसीकरणाशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. लसीकरण असेल, मास्कचा वापर करणे असेल, सॅनिटायझेशन करणे असेल, ह्या बाबी महत्त्वाच्या आहेत. <clears throat> या मार्केटमध्ये हजारो ग्राहक दररोज येत असतात. <clears throat> या ग्राहकांच्यासाठी सुद्धा सुरक्षितता होणे आवश्यक आहे. आता मी इथल्या व्यापारी बंधूंसोबत चर्चा करताना असं आमच्या लक्षात आलं आहे की काही लोकांचं अजूनही व्हॅक्सिनेशन झालं नाही आणि यांचा मानस असा आहे की हे मार्केट 100% व्हॅक्सिनेटेड करायचं आहे. म्हणजे कुठला जर ग्राहक या ठिकाणी येत असेल तर त्यालासुद्धा सुरक्षित असल्याचा अनुभव येऊ शकेल की मी जर या ठिकाणी आलो तर मला कोविडचा संसर्ग होणार नाही, असं जर ग्राहकाला वाटलं तर यांच्या व्यापारातसुद्धा वाढ होऊ शकते. आणि यांनी जे आज सहकार्य केलं आहे तखतमल मार्केटमध्ये, तर मी सगळ्या व्यापारी बंधूंचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
विदर्भ न्यूजच्या वतीने सुद्धा प्रेक्षकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी सुद्धा कोरोना प्रतिबंधक लस घेऊन कोरोनावर मात करून आपली अमरावती कोरोनामुक्त होण्यासाठी योगदान करावे. राहुल टेकाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.